नाव पण सांगा.
हॅलो, नमस्कार. मी मुस्ताक महबूब शेख, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष, शिवसेना शिंदे गट. मी महानगरपालिकेत बेगमपेठचे अतिक्रमचे सगळी जागा अनधिकृत आहेत बांधकाम आणि पार्किंगची जागा नाही तिथं म्हणून दाखवलं आहे 9 महिन्यापूर्वी, तरी मॅडम कारवाई होत नाही. सगळं नोटीसं काढतात, हे काढतात, ते काढते म्हणून आहे ना टेबलावर ठेवून घेतात. असले भित्रे आयुक्त नाही पाहिजे. चांगला सक्षम, कुणाला न भिणारा आयुक्त असला या सोलापूरला पाहिजे. आणि हे असंच चाललं तर आम्ही वर कारवाई करणारच. तरी हे लोक कशामुळं भ्या लागलेत हिचं आम्हाला कारण माहीत नाही. आम्हाला चांगला आयुक्त पाहिजे, हिच्यासारखी आम्ही वर तक्रार करणार. आमचे पक्षाचे प्रमुख एकनाथभाई शिंदे यांच्या समोर आम्ही हे तक्रार मांडणार आहोत व आयुक्तबद्दल जे हे आहे आमचं म्हणणं त्यांना सांगणार आहोत. सत्ताधारी असूनसुद्धा आमचं काम होत नाही, हिचं काय आम्हाला खुलासा द्यावा म्हणून आहे ना आम्ही मुख्यमंत्रीकडे पण जाणार आहोत, त्यांना निवेदन पण देणार आहोत. हिच्याबद्दल अगोदर पण दिलं, कळवलं आहोत त्यांना, तरी मॅडम काम करत नाही. मग आमच्या पक्षाचं आम्ही दाखवा लागलो अतिक्रम आहे, हे सगळं दाखवूनसुद्धा त्यांनी काम करत नाही. पेपर दिला हो मी सगळे A to Z paper आहेत त्यांच्या, बांधकाम परवाना, वापर परवाना सगळे देऊनसुद्धा त्यांना काम होत नाही. तर असले अधिकारी आम्हाला नको आहे, आयुक्त असली नको आहे आम्हाला. चांगला आयुक्त, IAS अधिकारी चांगला पाहिजे, कुणाला न भिणारा पाहिजे. काय
मी आतापर्यंत मॅडमने एवढे कामं केलेत, मग हेच का करत नाही? काय शंका आहे तुम्हाला?
ते त्यांचं काय आपल्याला काय समजी नाही. ते आमचे सत्ताधारी पक्ष असून तिने सांगा लागलो आम्ही, अर्ज केलं, हे त्यांना सगळं पेपर काढून दिलं तरी मोजमाप होतं फक्त. आणि ते नोटीस काढलेलं आहे, केलेलं आहे, इथं नोटीस तर काय येत नाही का नाही. लोक घाबरी नाही त्यांना, काय दुकानदारी चालू आहे थाटात त्यांची. आणि आम्ही दाखवा लागलो तिला हे अतिक्रमण पार्किंगची जागा आहे, पार्किंगची जागा सोडून तिने हे करायला लागलेत, भाडे खायला लागलेत म्हणले तर पण हे भ्यायला तयार नाही. मॅडम म्हणते राहू दे बघू, आम्ही बघतो, चौकशी करतो. उलट उत्तर देते. आम्ही सत्ताधारी असूनसुद्धा ते उलट उत्तरं देतात मॅडम. मॅडमच्या जागी दुसरं कोणतं चांगला अधिकारी, IAS अधिकारी पाहिजे आम्हाला.
काय भूमिका असणार आहे तुमची पुढील काय?
पुढली भूमिका काय नाही, मुख्यमंत्री साहेबाला सांगू आम्ही. मुख्यमंत्री एक चांगले मुख्यमंत्री भेटले आहेत आपल्याला महाराष्ट्राला, त्यांच्याजवळ आम्ही तक्रार करू आणि चांगला अधिकारी आणण्याची कोशिश करू आम्ही.